जगविख्यात आंबेडकरवादी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती पुढील महिन्यात आग एक ऑगस्टपासून सुरू होत आहे. एक ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आणि जगामध्ये जगविख्यात आंबेडकरवादी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होते. यावर्षी लोकशाहीर आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मातंग समाजानं आपल्या घरावरती निळा झेंडा लावून साजरी करावी. काय आंबेडकर जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मातंग समाजाने घरावरती निळे झेंडे लावून, निळा झेंडा लावून साजरी करावी. कारण जग बदलण्यासाठी निळ्या झेंड्याचा विचार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या गुलामीचं जग बदलण्यासाठी आंबेडकरवादी विचाराचा आणि निळ्या झेंड्याचा विचाराचा संदेश दिलेला आहे. आणि म्हणूनच अण्णा मातंग समाजाने निळ्या झेंड्याचा, आंबेडकरवादी चळवळीचा, आंबेडकरवादी विचाराचा आणि चळवळीचा प्रभावशाली जनाधार बनावा. ज्या दिवशी मातंग समाजाच्या घरावरती निळा झेंडा दिसेल, ज्या दिवशी मातंग समाजाच्या घरावरती निळा झेंडा फडकेल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्याचं सार्थकता लाभेल. आणि ज्या दिवशी आंबेडकरवादी चळवळीचा जनाधार हा ज्या दिवशी आंबेडकरवादी चळवळीचा जनाधार मातंग समाज बनेल, त्या दिवशी समरसता मातंग समाजातीलच प्रस्थापितांचे दलाल असणारे आर एस एस समरसता मंच आणि प्रस्थापितांच्या दलालासाठी मांगवाड्याचे दरवाजे कायमचे बंद झालेले असेल. आणि तेव्हापासून मातंग समाजाच्या खऱ्या विकासाचा, परिवर्तनाचा आणि वैचारिक जागृतीचा दिवस सुरू झालेला असेल. ज्या दिवशी आंबेडकरी चळवळीचा मातंग समाज हा आंबेडकरी चळवळीचा निळ्या झेंड्याचा प्रभावशाली जनाधार बनेल, त्या दिवशी धम्म क्रांतीचा आंबेडकरी चळवळीचं चक्र, धम्म चळवळी धम्मचक्र धम्मचक्र हे पूर्ण असा सहित फिरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मातंग बांधवानो, निळ्या झेंड्याखाली आपला थोरला भाव असणाऱ्या बौद्ध समाजाच्या खांद्याला खांद्या लावून निळ्या झेंड्याखाली प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लढाई लढून परिवर्तनाची चळवळीला गतिमान करण्याचं काम मातंग समाजाने करावं. तोच खरा अण्णाभाऊ साठे यांच्या विचार असा असेल. कारण अण्णाभाऊ साठेंच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्याची सांगता निळ्या झेंड्याखाली झालेली आहे. म्हणून येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये एक ऑगस्टपासून एक ऑगस्ट दिवशी मातंग समाजाने साहित्यरत्न, जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपल्या घरावरती निळा झेंडा लावून फडकवून साजरी करावी.